नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की मुक्ताची नणंदबाई म्हणजे स्वाती ही आता बाहेर कुठेतरी चाललेली असते. तेव्हा मुक्ता आता तिच्या क्लिनिकमध्ये जायला निघते आणि ती स्वातीला पाहते. स्वातीला पाहून मुक्ताला धक्काच बसतो. जर माझी नणंदबाई दुबईला गेली आहे तर मग ही कोण आहे? ही दुबईला न जाता इथे काय करत आहे? तेव्हा आता मुक्ता विचार करायला लागते आणि मुक्ता ठरवते की आता आपण बघायचं साक्ष स्वाती कुठे चालली आहे, म्हणून आता मुक्ता तिचा पाठलाग करत आहे. तर इकडे आता सागरला मुक्ताचा फोन लागत नसल्यामुळे तो विचारपूस करतो. घरातही विचारतो की मुक्ताचा फोन लागत नाही आहे, ती ऑफिसमधून अजून आली नाही, क्लिनिकला दोन तास जाऊन जाते म्हणून सांगितलं होतं, पण आता चार तास होत आले, अजून का आली नाही मुक्ता? तर मुक्ताच्या घरच्यांनाही आता खूप टेन्शन आलेलं आहे. तेव्हा आता इंद्रा आणि बापूसुद्धा विचार करायला लागतं की आपली सूनबाई न सांगता कुठे गेली असेल आणि फोन तर लागत नाही, आता काय करायचं? तेव्हा आता ते खूप टेन्शनमध्ये असतात. तर दुसरीकडे आता मुक्ताचे आई वडील त्यांनाही ही गोष्ट कळते आणि मग तेही आता इंद्रा आणि बापूला विचारायला येतात की मुक्ता जर घरी आली नाही तर ती कुठे गेली, ती आमच्याकडे पण आलेली नाही आहे आणि मुक्ताचा फोनही लागत नाही, आता काय करायचं? मुक्ता असं कधीही न सांगता कुठे गेली तर नाही आहे, पण मात्र काही प्रॉब्लेम तर नसेल ना? तर दुसरीकडे आता स्वातीचा पाठलाग करत करत मुक्ता पोहोचली आहे एका हॉटेलवरती, जिथे स्वाती जाणार आहे आतमध्ये. आणि स्वाती आता हॉटेलमध्ये एंट्री करताच मुक्ताही तिच्या मागोमाग तिथेच पोहोचते आणि तिच्या रूमचा नंबर आहे एकशे एक. तर मुक्ता पाहायलाच लागते की स्वाती या हॉटेलमध्ये आणि या रूमच्या आतमध्ये दरवाजा बंद करून काय करत असेल बरं? मुक्ताला काहीही कळत नाही आहे. तेव्हा आता मुक्ता खूप हिंमत करून त्या रूमच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा मुक्ता त्या रूमच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिला समोर काहीतरी वेगळंच दृश्य दिसतं. तर इकडे सागर मात्र फोनवर फोन लावून मुक्ताला फोन करत आहे आणि खूप टेन्शनमध्ये आला आहे, पण मात्र मुक्ताचा फोन लागत नसल्याने मुक्ता फोनच उचलत नाही आहे. हे पाहून मात्र सागरला खूप वाईट वाटतं. तर आता खूप गोष्टींचा उलगडा होणार आहे. स्वातीचे जे काही बाह्य संबंध चालू आहेत कोणाबरोबर तरी त्याचा आता समोर येणार आहे सत्य आणि मग स्वातीचा खूप मोठा अपमान करणार आहे कोळी परिवार. तर पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.